विधानसभा अध्यक्षाच्या निकालाविरोधात सोलापुरात शिवसेना ठाकरे गटाची निदर्शने. देवेंद्र फडणवीस यांचं कार्टून असलेल्या फोटोला जोडेमार करत आंदोलन. आज लोकसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सोळा आमदार पात्र असल्याचा निकाल दिला. या निकालाविरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात निदर्शने करण्यात आली. काय वाटेल ते कर, सत्तेसाठी न्यायनीतीचाही मुडदा पाड असे लिहिलेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कार्टून असलेले पोस्टर घेतले होते. आंदोलक शिवसैनिकांनी फडणवीस यांच्या पोस्टरला जोडेमार करत जोरदार घोषणाबाजी केली. निकाल विरोधात जाणार हे अपेक्षित होतं. यांच्याकडून चांगल्या कामाची काय अपेक्षा करणार? हे घटनाबाह्य सरकार आहे. चाळीस चाळीस खोके घेऊन सत्तेत आलेलं सरकार असल्याची टीका आंदोलकांनी केली.
निदर्शने करत आहात.
हे निकाल विरोधात गेला हे अपेक्षितच होतं. यांच्याकडून चांगल्या कामाची अपेक्षा कोण करणार? अरे हे जे घटनाबाह्य सरकार आहे, हे मिंदे सरकार चाळीस चाळीस खोके घेऊन पक्ष फोडून पक्षाला या ठिकाणी संपूर्ण शिवसेना फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या या भारतीय जनता पार्टी सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, जे आम्हाला या संपूर्ण देशाला त्यांनी बहाल केलं, त्या घटनेची पायमल्ली या भारतीय जनता पार्टी सरकारकडून होतोय, या शिंदे सरकारकडून होतोय. या ठिकाणी जे जे या सरकारमध्ये सामील झालेले आहेत ते ते सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि यांनी लिहिलेल्या घटनेची पायमल्ली त्यांनी केलेली आहे. त्यामुळं त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आम्ही या, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं आणि आम्ही त्यांना म्हटलं आता यापुढे या घटनेची पायमल्ली जो जो कोणी करेल त्या त्या सगळ्या लोकांना जनता त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये आम्ही यांना त्यांना धूळ चारू, त्यांना पराभव पत्करायला लावू, या सगळ्यांना घरचा रस्ता दाखवल्याशिवाय शिवसैनिक शांत बसणार नाहीत. आणि म्हणून आगामी निवडणुकींमध्ये सर्व ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्राची सरकार या या वेळेला पुन्हा प्रस्थापित होईल हे आजच्या या निकालावरून आम्हाला या ठिकाणी कळून चुकतंय, लोकांना कळून चुकलंय, जनतेला कळून चुकलंय. सर्वसामान्य माणूस सुद्धा आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी उभारलेला आहे. म्हणून पुन्हा एकदा मी या मिंदे सरकारचा, या फडणवीस सरकारचा जाहीरपणे धिक्कार करतो. तू तुमच्या जिंदगानीवर असलं जिंदगानी कशाला तुम्ही घेताय? अरे ज्या ताटामध्ये जेवलात, ज्या ताटामध्ये जेवून तुम्ही मोठे झालात, त्याच ताटाचा छेद करणाऱ्या जी अवलाद, या अवलादीला आगामी निवडणुकीमध्ये आम्ही त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा एकदा मी या संपूर्ण निर्णयाचा जाहीर धिक्कार करतो आणि येणाऱ्या निवडणुकीला तुमच्या गांडीत जर दम असेल तर तुम्ही सामोरे जा. येणाऱ्या निवडणुकीमध्ये या जनता तुम्हाला धूळ चारल्याशिवाय राहणार नाही, शिवसैनिक तुम्हाला धूळ चारल्याशिवाय राहणार नाही.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.